नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पॉटलाइट करंट इव्हेंट अनालिसिसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. वीस डिसेंबर गुरुवार संबंधीच्या न्यूज आपण जाणून घेणार आहोत. इस्रोने जी सॅट सेवन ए उपग्रहाचं बुधवारी यशस्वीरित्या प्रक्षेपण केलेलं आहे. चेन्नईपासून एकशे दहा किलोमीटर असणाऱ्या श्रीहरिकोटा क्रमांक दोनच्या प्रक्षेपण स्थळावरून तो सोडण्यात आलेला आहे. जी सॅट सेवन ए बद्दल आपण काल बघितलं होतं की हा हवाई भारतीय हवाई दलाच्या दूरसंचार यंत्रणांची क्षमता वाढवणार आहे आणि याचं आयुष्य जे असणार ते आठ वर्ष असं असणार आहे. बेसिकली याच्याबरोबर मी तुम्हाला दुसरा सांगितलं होतं की जी सॅट सेवन तो काय होता ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कालच्या लेक्चरमध्ये आपण हे कव्हर केलं होतं. सो हे प्रक्षेपण काल होणार होतं, ते सक्सेसफुली झालेलं आहे. तर ही आपल्यासाठी एक महत्वाची बाब आहे. त्याच्यानंतर जम्मू काश्मीर राष्ट्रपती राजवट लागू होणार आहे, जम लागू झालेली आहे. राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी अहवाल दिला होता, तर शिफारस केली होती त्यांनी राष्ट्रपती राजवट लागू करण्याची आणि कलम तीनशे छप्पन्न नुसार मग आता राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. मेहबूबा मुफ्ती यांचं जे काही सरकार होतं त्याला भाजपने जो काही सपोर्ट दिलेला होता तो काढून घेण्यात आलेला आहे. मग आता आपलं काम काय आहे तर कलम तीनशे छप्पन्न करणे, कलम तीनशे पासष्ट. आता कलम तीनशे पासष्ट जे आहे ते प्रशासकीय जे काही आदेश दिले जातात केंद्र सरकारद्वारे, ते जर राज्य सरकार सरकार ऐकत नसेल किंवा त्यानुसार काम करत नसेल तर तीनशे छप्पन्न लागू होतं. म्हणून तीनशे छप्पन्न तीनशे पासष्ट हे दोघी कलम आपल्यासाठी महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे बावन्न ही फार महत्वाची हे आहे की नॅशनल इमर्जन्सी संबंधीचं, हे पण आपल्याला माहित पाहिजे. आणि कलम तीनशे साठ हे जे काय आहे की आर्थिक आणीबाणी याच्या संबंधीचं हे कलम आहे, इकॉनॉमिकल इमर्जन्सी. सो हे चारही कलम तुम्ही नीट करून ठेवा. सो येत्या काळात हे महत्वाचे आपल्यासाठी. तसं राष्ट्रपती राजवट तीनशे छप्पन हे लाग चालूच असतं आपल्याकडे, सर्वात जास्त मिसयूज होणारं कलम आहे असं म्हटलं जातं याला. त्याच्यानंतर सरोगसी बिल जे काही होतं, भाडोत्री मातृत्वाचं विधेयक, ते लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. याच्यानुसार काही बेसिक हे आहे ते लक्षात ठेवा. भारत हे सरोगसी हब झालं होतं, म्हणजे जे काही व्यापारीकरण झालं होतं सरोगसीचं ते मोठ्या प्रमाणावर झालं होतं. आनंद नावाची प्लेस आहे गुजरातमध्ये, तिथं मोठ्या प्रमाणावर हा सगळा बिझनेस चालायचा. सरोगसी ही गोष्ट काही नवीन नाही आपल्यासाठी. आमिर खानची केस असेल किंवा शाहरुखची केस असेल, तिच्यामुळे हे बरंच चर्चेमध्ये आलं होतं. आता ज्या म्हणजे दाम्पत्याला मूल होत नाही त्यांच्यासाठी हा ऑप्शन असतो सरोगसी संबंधीचा. सो बेसिकली याच्यामध्ये असं आहे की आता याच्यामध्ये चेंजेस काय केलेले आहेत, तर सगळ्यात महत्वाचं जवळच्या नातेवाईकांना सरोगसीची परवानगी, म्हणजे जे होतं तिच्यात की ब्लड रिलेटिव्हला ती परवानगी असेल, त्यातल्या त्यात पण लग्नानंतरच्या पाच वर्षामध्ये तुम्ही हे वर्कआउट नाही करू शकत, म्हणजे पाच वर्षापर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला मेडिकल रिपोर्ट सबमिट करावे लागतील आणि on the basis of that medical report तुम्हाला ही परमिशन मिळू शकते. लिव्ह इन मध्ये राहणारे आणि सिंगल पॅरेंट्स, एकल पालक, जसं तुषार कपूरची केस आहे बघा, सिंगल पॅरेंटची केस आहे, तर ह्या केसमध्ये की किंवा करण जोहरची केस आहे, सरोगसी अलाउड नसणार आहे. समलिंगी जे काही आहेत त्यांना सुद्धा हा अधिकार नाही. तिच्यावर बरीचशी टीका टिप्पणी सुद्धा चालू आहे की हे बरंचसं आधुनिकतेच्या जवळ न जाणारं असं विधेयक आहे.
त्याच्यानंतर जवळच्या वाट्याची प्रॉपर व्याख्या नाहीये, पण सरकारने म्हटलंय की नियम बनवताना ती बनवली जाईल, कारण याच्यासाठी आपण राष्ट्रीय सरोगसी मंडळ स्थापन करणार आहे. तुम्हाला सांगितलं लग्नानंतर पाच वर्ष, मग लग्नाचं बेसिक वय आहे ते अठरा एकवीस, त्याच्यानुसार मग हे अधिक तीस, महिलेचं वय तेवीस ते पन्नास पाहिजे, पुरुषाचं वय सव्वीस ते पंचावन्न पाहिजे. म्हणजे जे बेसिक वय आहे त्याच्यात पाच वर्ष ऍड करायचे आणि हे पन्नास पंचावन्न ते पुढं कॉमन राहील. आता याच्यामध्ये काय आहे की हे सगळं करत असताना याच्याला जर आपण पॅरलल कुठली सिस्टीम बनवली नाही तर याच्यामध्ये सुद्धा ब्लॅक मार्केटिंग होईल. आधी सरोगसी चालू होतं, तिच्यामुळे जर तिच्यामध्ये काही अन्याय झाला कुणावर तर त्याच्या संबंधीची प्रोव्हिजन होती, पण जर ब्लॅक मार्केटिंग करत असताना कुणावर अन्याय झाला तर त्या संबंधी त्यांचे जे काही अधिकार असतील ते अबाधित राहणार नाही. हा एक मेजर इश्यू याच्यातला. त्याच्यानंतर दुसरी महत्वाचं शस्त्रांमध्ये ब्रह्मोस बद्दल आलेलं आहे. जवळपास सर्व शस्त्र आपण कव्हर करत आलेलो आहे, शस्त्रास्त्र, क्षेपणास्त्र. ब्रह्मोस जे आहे ते ब्रह्मपुत्रा नदी भारतातली आणि मॉस्कवा रशियामधली, या दोन नद्यांच्या नावावरून हे ब्रह्मोस असं नाव आलेलं आहे. याचे पासष्ट टक्के भाग रशियात तयार होतात. भारत आणि रशिया यांचा संयुक्त प्रोजेक्ट आहे ब्रह्मोस. आणि ही क्रूज मिसाईल म्हणजे अख्ख्या जगामध्ये आता हे बेस्ट म्हणून बघितलं जातं ब्रह्मोस. याचा जो पल्ला आहे तो दोनशे नव्वद आहे. आता हा दोनशे नव्वद पण का सांगायचो आपण, हे जे खाली दिसतंय मला M T C R missile technology control regime, याच्यानुसार तीनशे चा जर तुमचा पल्ला असला किंवा पाचशेचं जर तुम्ही हे घेऊन जात असले त्याच्यावर अण्वस्त्र, तर याला बंदी होती, त्याच्यामुळे आपण दोनशे नव्वद सांगायचो होतो ते बरोबर तीनशेच. ऍक्च्युली आता काय आहे की भारताला दोन हजार सोळा मध्ये भारत याचा सदस्य झालेला आहे एम टी सी आर म्हणजे मिसाईल टेक्नॉलॉजी कंट्रोल रिजिमचा, आणि याच्यानुसार आता भारत याच्यापेक्षा जास्त पल्ल्याच्या हे बनवू शकतो. आणि तिच्यामधूनच आपण आता नवीन एक हे घेतोय ब्रह्मोस रशिया आणि भारत, की ज्याची सहाशे ते आठशे किलोमीटर एवढी रेंज असणार आहे आणि त्याचा वेग जो असेल तो मार्क सहा ते सात ते हायपरसोनिक असणार आहे. हायपरसोनिक क्षेपणास्त्र आधीच्या लेक्चरमध्ये एक बघितलं होतं, ते कुठलं होतं ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ब्रह्मोस जे आहे ते जमीन, पाणी आणि हवा याच्यावरून टाकता येतं. जमिनीपासून कमी उंचीवर प्रवास करून रडारला चकवा देणं किंवा मार्ग बदलणं अशा गोष्टीही ब्रह्मोस करतं, त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. सो सुपरसोनिक आहे आताचं जे ब्रह्मोस आहे ते, त्याचा वेग ध्वनीच्या वेगापेक्षा टू पॉईंट एट ते तीन पट आहे. सर्क्युलर एरर प्रोबॅबिलिटीचा विचार केला तर एक मीटरपेक्षा कमी अचूकता म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव एवढी अचूकता आहे त्याची. सर्क्युलर एरर प्रोबॅबिलिटी आपण दोन याच्यामध्ये बघितली होती, पृथ्वी आणि दुसरं एक होतं, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याच्यानंतर पुढचं बघा संपादकीय. संपादकीयमध्ये दोन हजार पंधरा जानेवारी याच्यामधून काय केलं होतं आपण की राष्ट्रीय उत्पन्न मोजताना जे बेस इयर होतं ते दोन हजार चारच्या ऐवजी दोन हजार अकरा बारा केलं होतं. तिच्यामधून काय होतं की उत्पन्न वाढलेलं दिसून येतं, ते ते भरघोस वाढ दिसून येते, कारण ॲज कम्पेअर टू दोन हजार चार दोन हजार अकरा बारा मधले रेट जे आहे ते जास्त आहेत. दर दहा वर्षांनी असा बदल अपेक्षित आहे, तो आपण करत असतो. त्याच्यावर संपादकीय आलेलं आहे की हे कशा पद्धतीने जे काही उत्पन्न आहे ते फुगवलं जातं. सो हे प्रत्येकाने वाचा नीट. आपल्याला एमसीक्यू मध्ये हे विचारलं जातं की बेस इयर कुठलं आहे. सो जी काही राष्ट्रीय उत्पन्न मोजमापाची आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगळी पद्धत आहे, तिच्यामुळे पायाभूत वर्ष जे बदललं आहे ते दोन हजार चार पाचच्या जागी दोन हजार अकरा बारा आहे.
अँजल टॅक्स हा युपीएससी प्रिलिम्सला एकदा विचारलेला आहे. अँजल टॅक्स म्हणजे काय की स्टार्टअप जे काय असतात त्याच्यासाठी जे काय फंडिंग केलं जातं त्याच्यावर अँजल टॅक्स लागतो. दोन हजार बारा पासून हा अस्तित्वात आहे, पण आता याच्यावर याची वसुलीची काही आता सध्या केली जाते आणि त्याच्यामधून महसूल जो काय त्याची टंचाई गव्हर्नमेंटची ती दिसून येते आणि त्याच्यावरून नवीन उद्यमी जे आहे त्यांच्यावर कर लावला जातोय स्टार्टअप इंडिया याच्यामधून. सो अँजल टॅक्स ही महत्वाची संकल्पना लक्षात ठेवा की स्टार्टअपसाठी जे पैसे पुरवणारे लोक असतात त्या संबंधीचा जो टॅक्स असतो तो अँजल टॅक्स दोन हजार बारा पासून आहे. ऑलरेडी युपीएससी प्रिलिम्सला विचारलेला आहे. रिकार्डो जियाकोनी हे व्यक्तिविशेषमध्ये आलेलं आहे. विश्वाचा पसारा आणि त्याच्या संबंधीचे क्ष किरण मत्तीने कृष्णविवर, स्फोटक तारे, दीर्घांकिकातील तेजोमय यांचा सगळ्यांचा अभ्यास रिकार्डो जियाकोनी यांनी केलेला आहे आणि त्याच्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर शोभावरी कशाळकर राज्यातील पहिल्या महिला क्रीडा अधिकारी होत्या. या सत्तराव्या वर्षी निधन झालेलं आहे. भारताच्या राष्ट्रीय हॉकी संघाच्या प्रशिक्षक सुद्धा होत्या. सो हे एक महत्वाचं आहे कारण राज्यातील पहिला महिला क्रीडा अधिकारी शोभावरी कशाळकर. त्याच्यानंतर यशवंत भालकर वय वर्ष त्रेसष्ट वर्षी निधन झालेलं आहे. ज्येष्ठ चित्रपट दिग्दर्शक होते. नाथा पुरे आता, राजमाता जिजाऊ, लेक लाडकी, हाय कमांड असे पिक्चर त्यांनी केलेले आहेत. राज्यातील पंचवीस नद्यांचं वर्षभरात संवर्धन करण्यासंबंधीचा प्रकल्प महत्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवणार आहोत आणि त्याच्यात पण मिठी नदीचं पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर वार्तांकनाचा बदला घेण्यासाठी हत्या करण्याचं प्रमाण जे काय आहे ते दुप्पट झालेलं आहे. The committee of protect journalist New York यांनी म्हटलं की त्रेपन्न पत्रकार दोन हजार अठरामध्ये मारले गेले. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स पॅरिसची संघटना आहे, चाळीस जण मारले गेले. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स युपीएससी प्रिलिम्सला विचारलं गेलेलं आहे. सो बेसिकली ह्या दोन महत्वाच्या संस्था लक्षात ठेवा. दी वॉशिंग्टन पोस्ट पत्रकार जमाल खजो जमाल खगोशी ही एक न्यूज तुम्ही वाचली असेल, ही खूपच चर्चेत होती, यांची हत्या करण्यात आली. सो या दोन संस्था लक्षात ठेवा. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स तर ऑलरेडी विचारलं, the committee of protect journalist हे पण लक्षात ठेवा, न्यूयॉर्कची आहे. त्याच्यानंतर पनामामध्ये एक अंध उभयचर प्राणी सापडला आहे, त्याला डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव देण्यात आलेलं आहे. सो ही एक महत्वाची बाब आहे आपल्यासाठी. भारताला वीस वर्षामध्ये जवळपास तेवीसशे विमानांची गरज लागू शकते असं बोईंग कंपनीचा अंदाज आहे. एक जानेवारी दोन हजार सहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊ या कालावधीत निवृत्त झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. ही महत्वाची न्यूज आहे. एक जानेवारी दोन हजार सहा ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊ सहावं वेतन लागेल यांना आणि जवळपास लाखभर कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल आणि ही खूप चांगली बाब आहे. सो that <clears throat> त्याच्यानंतर डाउनलोडमध्ये हा दूरसंचार नियामकांनी हे डिक्लेअर केलेलं आहे की डाउनलोड करण्यामध्ये जिओ अव्वलला आहे आणि अपलोड करण्यामध्ये आयडिया अपलोडला आहे. सो हे एक लक्षात ठेवा, download Jio, upload Idea. America space command सुरू करणार आहे. अवकाश युद्ध सज्जता म्हणजे अमेरिकेचे अवकाश दल उभं करण्यात येईल असे ट्रम्प यांनी घोषणा केलेली आहे आणि याला चीननी विरोध केलेला आहे. म्हणजे अवकाशाच्या बाबतीत शस्त्रास्त्र स्पर्धेला चालना याच्यातून मिळेल आणि हे नक्कीच येत्या काळामध्ये विश्वासाठी चांगले नाही आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य जवळपास शंभर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळा उभ्या करणार आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्राने महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळाची स्थापना केलेली आहे.
या शाळांचं नाव असणार आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा. ज्या काही स्थानिक शाळा आहेत त्यांना याच्यामध्ये संलग्नता हवी आहे, त्यांना याच्यात घेतलं जाईल. आतापर्यंत तेरा शाळा निवडलेल्या आहेत आणि याच्यासाठी दरवर्षी या शाळांना दहा कोटी रुपयांचा जो काही आहे तो अनुदान मिळेल किंवा तशी मदत मिळेल गव्हर्नमेंटकडून आणि आंतरराष्ट्रीय स्तराच्या सुखसोयी तिथं पाहिजेत. कर्जमाफीचे राजकारण, कर्जमाफीचा लाभ सुस्थितीत असणाऱ्या शेतकरी समूहांनाच होतो, या संबंधीचं एक संपादकीय आलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आधार सक्ती केल्यास ज्या काही खाजगी कंपन्या आहेत त्यांना एक कोटीचा दंड किंवा तीन ते दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते. म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी आधार सक्ती जर होत असेल तर याचा वापर करण्यात येईल येत्या काळामध्ये. मी तुम्हाला बऱ्याचदा विचारलं की आधारचा जो निर्णय आलेला होता सप्टेंबर दोन हजार अठरा, त्या संबंधीचं आपलं एक लेक्चर पण व्हिडिओ लेक्चर आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली टाकेल. कलम सत्तावन्न खाजगी कंपन्यांना आधार पडतळणीचा जो हक्क देण्यात आला होता तो सुप्रीम कोर्टाने रद्दबादल केलेला आहे आणि कलम थर्टी थ्री सो हे आधार ऍक्ट संबंधीचं होतं. SPOTLIGHT करंट इव्हेंट अनालिसिस बरोबर जोडलेलं राहा, सो that कुठलीही न्यूज तुम्ही मिस करणार नाही. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुमचे सजेशन असले तर ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तसेच डॉक्टर सुशील SPOTLIGHT या टेलिग्राम चॅनललाही फॉलो करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.